ब्ल्यू लाईनमधील अवैध बांधकामांना मनपाने दणका दिला असून पूररेषेतील तीन चालू स्थितीतील बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. अवैध रीतीने उभारण्यात आलेले अर्धस्थितीतील पिलर आणि भिंतीचे बांधकाम तोडण्याची कारवाई मनपामार्फत करण्यात आली आहे. अमृतसर हवेली हॉटेलमागे आंबेडकर सभागृहाजवळ मौजा वडगाव सर्वे नंबर आठ आणि नऊ असलेल्या भूखंडावर अनाधिकृत बांधकाम केले असल्याचे मनपा पथकास पाहणी दरम्यान आढळले. सदर भूखंड हा ब्ल्यू लाईनमध्ये असल्याने यावर कुठल्याही स्वरूपाची खरेदी विक्री करता येत नाही. यासंबंधी महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगररचना अधिनियमाच्या कलम बावन्न अन्वये अनाधिकृत बांधकाम करणाऱ्या या सर्व बांधकामधारकांना नोटीस देण्यात आली आहे. मात्र विहित मुदतीत अतिक्रमण न हटवल्याने सदर कारवाई करण्यात आलेली आहे. पूररेषेच्या भागात बांधकाम करणाऱ्या नागरिकांना मनपातर्फे नोटीस देण्यात आल्या आहेत. सदर बांधकामे बांधकामदारांनी तात्काळ निष्कासित करण्याचे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.